नमस्कार, ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे केप्रचं अनारसा पिठाचा रिव्ह्यू आणि त्यासोबतच हे पीठ वापरून अनारसे कसे बनवायचे याची रेसिपी. तर हे आहे केप्रचं अनारसा पीठ. हे तयार अनारशांचं पीठ आहे, ज्यामध्ये गूळ, तांदळाचं पीठ हे सगळं ऑलरेडी ॲड केलेलं आहे. आपल्याला याच्यात काहीच टाकायची गरज पडत नाही, फक्त दुधात हे मळायचं आणि लगेच अनारसे करायला घ्यायचे. तर हे जे पॅक आहे हे पाचशे ग्रॅमचं म्हणजे अर्धा किलोचं हे पॅक आहे, ज्याची एम आर पी आहे एकशे चाळीस रुपये. पॅकच्या मागे तुम्हाला अनारसे कसे बनवायचे याची सविस्तर कृतीसुद्धा दिलेली आहे. तर चला बघूया हे पीठ वापरून आपण अनारसे कसे बनवायचे ते, कारण हे अनारसे बनवताना सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात आणि ह्या व्हिडिओमध्ये याचे संपूर्ण टिप्स तुम्हाला दिलेले आहेत.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि थोडे जरी उपयोगी वाटत असतील तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तसंच आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
तर आता केप्रचं अनारसा पीठ वापरून अनारसे कसे बनवायचे, सगळ्यात आधी इथे एका ताटामध्ये एक चाळणी घेतली, त्यामध्ये हे केप्रचं अनारसा पीठ टाकायचं आणि व्यवस्थित चाळून घ्यायचं, कारण यामध्ये गुळाच्या आणि पिठाचे मिळून गुठळ्या तयार झालेल्या असतात, त्या आपल्याला मोडून घ्यायच्या असतात. तर हे पहा, मी इथे हे सगळं पीठ व्यवस्थित चाळून घेते. पीठ ह्याकरता चाळायचं की डायरेक्ट जर आपण हे पीठ मळलं तर बऱ्याचदा अनारसे बनवताना ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित मोडल्या जात नाही आणि त्यामुळे अनारसे तुटतात किंवा तेलामध्ये ते तळताना फाटतात. तर चला इथे हे पीठ आता व्यवस्थित चाळून घेतलंय. आता हे पीठ आपण भिजून घेणार आहोत. तर पीठ भिजवण्यासाठी तुम्ही तीन गोष्टी वापरू शकता, एक तर दूध, पाणी किंवा मग केळाचा वापर तुम्ही करू शकता. मी इथे दूध वापरते. आता हे दूध किती टाकायचं तर आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घ्यायचं. सुरुवातीला फक्त दोन चमचे दूध याच्यात ॲड करायचं. त्यानंतर हे पीठ मळून घ्यायचं. जर तुम्हाला अजून आवश्यकता वाटत असेल तर अजून एक चमचा यात वाढवा, पण हो, हे पीठ मळताना घट्ट असं मळायचं बरं का, सैल मळायचं नाही. जर पीठ सैल मळलं अनारशांना आकार व्यवस्थित येणार नाही, ते तूपसुद्धा जास्त पितील आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते तेलात विरघळू शकतात. चला आता मी इथे घट्ट असं पीठ मळून घेतलं. अनारसा थापायला घेऊ. अनारसे आपण एकतर खसखसवरती थापवू शकतो किंवा मग तीळ वापरू शकता तुम्ही, किंवा अगदी तीळ आणि खसखस नसेल तर आपली साखर असते ना, तर ती सुद्धा वापरू शकतात. मी इथे तिळावरती हा अनारसा थापून घेते आणि खसखसवरती सुद्धा तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी इथे एका पोळपाटावर थोडेसे तीळ पसरून घेतले, त्यावरती अनारसाचा एक छोटा गोळा घेतला आणि अगदी हलक्या हाताने हा अनारसा छान थापून घेते. तिळावरती थापत असल्यामुळे इथे पोळपाटाला तुम्ही तूप तेल नाही लावलं तरीसुद्धा चालतं.
तर हे पहा, इथे अगदी छान असा अनारसा थापून घेतला. खूप जाडही ठेवू नका आणि खूप पातळही करू नका. जाड ठेवला तर तो आतमध्ये कच्चा राहू शकतो, पातळ ठेवला तर तेलात विरघळू शकतो. इथे आता अनारसे तळण्यासाठी मी साजूक तुपाचा वापर केला आहे. तूप व्यवस्थित गरम करायचं, त्यानंतर त्यामध्ये अनारसा टाकायचा, तीळ किंवा खसखसची बाजू वरती ठेवायची आणि हो, आता हा अनारसा आपल्याला मध्यम गॅसवरती किंवा अगदी कमी गॅसवरती तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, अनारसा तळताना अनारसा कधीही एकाच बाजूने तळायचा, दुसरी बाजू म्हणजे हा अनारसा पलटवायचा नाही. फक्त झाऱ्याने म्हणा किंवा चमच्याने ह्याच्यावरती असं तेल उडवत राहायचं, म्हणजे वरच्या बाजूने सुद्धा अनारसा छान तळला जातो. चला, इथे आता अनारसा तळून झालेला आहे. हे पहा, अतिशय छान याला जाळी येते. हे जे पीठ वापरून आपण अनारसे बनवतो ना, तर नव्वद टक्के तरी आपले अनारसे फसत नाहीत, व्यवस्थित बनतात. आता तुम्हाला खसखसवरती सुद्धा हे अनारसे बनवून दाखवते. तर इथे मी एक पेपर घेतला, त्यावरती खसखस टाकली. पेपर नाही घेतलं तरी चालतंय. आणि खसखस टाकल्यानंतर जसं आपण तिळावरती अनारसा थापला होता तसंच खसखसवरती सुद्धा हा अनारसा छान थापून घेते. खूप जास्त पातळ करायचं नाही, खूप जाडही ठेवायचं नाही आणि सुरुवातीलाच तुम्ही बनवत असाल तर छोटे छोटे अनारसे बनवायचे. तळून घेऊ. तुपामध्ये अनारसा सोडला, खसखसची बाजू वरती ठेवली आणि आता मध्यम गॅसवरती हा अनारसा छान तळून घेते. असं झाऱ्याने ह्याच्यावरती तेल शिंपडायचं, म्हणजे हा अनारसा दोन्ही बाजूने छान तळला जातो. खसखसचा जो अनारसा असतो ना त्याला जाळी अजून छान पडते, म्हणजे तिळाच्या अनारसाला तर जाळी पडतेच, पण खसखस जर लावली असेल ना तर अजून सुंदर हे अनारसे तयार होतात आणि चवही छान लागते. तर हे पहा, इथे आपण तीळ आणि खसखस दोन्हीही लावून अनारसे कसे बनवायचे हे पाहिलं. तर हे केपराचं पीठ वापरून तुम्ही झटपट अनारसे बनवू शकतात. अगदी आयत्या वेळी बनवायचे असेल तरीसुद्धा आपल्याला बनवता येतात. चवसुद्धा याची छान आहे. काही जणांना ही थोडीशी जास्त गोड वाटू शकते. त्यानंतर हे अनारसे छान खुसखुशीत होतात. जर जाड ठेवले असतील तर तुम्ही याला थोडंसं सॉफ्टही बनवू शकतात. तर मग ही होती आजची आपली रेसिपी. व्हिडिओ आवडला असेलच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.